मनमोहना.
मुरली नको वाजवू मनमोहना.
हे मनमोहना आता मुरली म्हणजे काय हरकत नाही. काम सारोनी सकळ आले अवघे गो झाले आता वेळ म्हणती आणा शिदोऱ्या. शिदोऱ्या काढ्या. माझे आहे तैसे पाय नाही तरी घरा जाय चोरोनिया माय नवणे. तुकाराम महाराज म्हणले, देवा अरे वानर आम्ही झालो या प्रसादा करता, गवळी आम्ही झालो, आम्ही हरीचे जुने ठाईचे वेडे बागडे. आणि आज टाईम आला, आज घरी धाडता. तुका म्हणे हरी माझे कोणी नाही घरी, नका करू दुरी मज पाया. सगळ्यांचे दोर एकत्र केल्या, गोल पंक्ती बसवले, उभ्या नाही. बैसोनिया फेरी गडिया मध्यभागी हरी, अवघियाचे करी समाधान. शेला कमरेला बांधला, बासरी शेल्यात खोली, वेताची काठी शिंग बगलात घेतलं, डाव्या हातामध्ये कवळ घेतलं, प्रत्येकाचे लोणचं चटणी कांड्या कांड्यावर ठेवलं आणि विनोद करीत हास्य करीत भगवान काला वाढतात. दशमस्कंदामध्ये शुकाचार्य वर्णन करतात. बिभ्रद्वेणुं जठरपटयो शृंग वेत्रे च कक्षे वामे पाणौ मश्रुं कमलं फलानि मनुषो तिष्ठन्मध्ये सुप्रिसुहृदये हास्य नभविश्वे स्वर्गे लोके मिशित भोजे. गोपाल
कृष्ण भगवान की जय.
ज्ञानेश्वर
माऊली, ज्ञानराज माऊली, ज्ञानेश्वर माऊली, महाराज ज्ञानेश्वर माऊली, ज्ञानराज माऊली, ज्ञानेश्वर माऊली, ज्ञानराज माऊली, ज्ञानेश्वर माऊली, ज्ञानेश्वर माऊली, ज्ञानेश्वर माऊली, ज्ञानेश्वर माऊली, माऊली, ज्ञानेश्वर माऊली, ज्ञानेश्वर माऊली, ज्ञानेश्वर माऊली.
माझ्या अल्पमतीप्रमाणे सद्गुरुबुद्धी देतील तसा अभंगाचा भावार्थ करण्याचा प्रयत्न केला. अभंगाचा भावार्थ असाच्या असा माझा अग्रणी या जो बरोबर आहे गुरुवर यांचे चुकीचे, उद्धटपणाचे, बावळटपणाचे, मूर्खपणाचे, माझ्या बुद्धीचे दोषी झालेले शिवा सद्गुरुचरणी, भगवतचरणी, ज्ञानोबरा तुकोबराचरणी आमचे गुरुजी गुरुवर्य शास्त्री महाराज, येवले शास्त्री महाराज यांनी फोन केला. म्हणले अण्णाच्या परिसरातलं गाव आहे आणि वारकरी मंडळी आहे, काल्याची सेवा म्हणून तुमच्या सगळ्या दर्शनांचा योग आला, झाली सेवा सद्गुरुचरणी, भगवचरणी, श्रीकृष्ण महाराजांच्या चरणी सेवा समर्पित करू. सेवेला पूर्णविराम देऊ. सगळेजण एकदा प्रेमानं भजन करू. तुका
राम तुकाराम तुकाराम तुकाराम.
टाळी वाजवा, टाळी वाजवा, भजन करा.
तुकाराम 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 तुकाराम.
तुकाराम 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 कृष्ण म्हणे अवघा झाला वाटे वाकुलिया ब्रह्मादिका तुका म्हणे भूमंडळे आले हा बोले गुरे देवा नाही चारिला अधिकार तुका म्हणे ज्ञानेश्वरा राखा माया ज्ञानदेव तुकाराम ज्ञानदेव आ झाले समाधान ते धरिले चरण. आ सुरवाळी गमन येथे सापडले. तुका म्हणे भोगले वारिला. करुणी आरती आता ओवाळू श्रीपती. नवस धन्य काळा पहा पहा सकळ पुण्यवंत. दास तुका माहे काळे होता प्रेम सुप्रेम आरती गोविंदा.
काळा क्रोडा मुक्ता ओवाळती परमात्मा.
धन्य धन्य त्रिलोचन
नामा म्हणे केशवा
धन्य धन्य.
योगी 28.